नमस्कार. लाडकी बहीण योजना ही आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, पण अशीच एक महत्त्वाची योजना राज्यभरातल्या ज्येष्ठ नागरिकांकरता वयोश्री योजना या नावाने चालू आहे, याची आपल्याला माहिती आहे का? बहुसंख्य लोकांना या योजनेची माहिती नाहीच आहे. हे लक्षात घेऊन या योजनेची माहिती देण्याकरता हा खास स्वतंत्र व्हिडिओ आपण बनवत आहोत. खरं म्हणजे शासकीय योजनांची माहिती देणारे फारसे व्हिडिओ आपण कधी बनवलेले नाहीयेत, पण ही योजना ज्येष्ठ नागरिकांच्या फायद्याची असल्याने आणि त्यांना आजपर्यंत या योजनेची विशेष माहिती नसल्याचं लक्षात आल्याने अपवादात्मक म्हणून आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. आता ही जी योजना जाहीर करण्यात आलेली आहे ती जाहीर करण्यात आलेली आहे फार पूर्वी, म्हणजे 6 फेब्रुवारी 2024 रोजी ही योजना जाहीर करण्यात आलेली आहे. आता या योजनातले महत्त्वाचे मुद्दे आपण स्पष्टपणे वाचूनच बघूया. ते योजना काय म्हणते, तर राज्यातील वय वर्ष 65 आणि त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि वयोमानापरत्वे येणारे अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक साधनं उपकरणं खरेदी करण्याकरता तसेच मनस्वास्थ्य आणि योगोपचार केंद्र इत्यादी करता मुख्यमंत्री वयोश्री योजना राबवण्यास मंत्रिमंडळाने मान्यता दिलेली आहे. आता ही जी योजना जाहीर करण्यात आलेली आहे ती कोणाकरता आहे, तर 65 वर्ष आणि त्याच्यापेक्षा ज्यांचं वय अधिक आहे अशाच लोकांकरता आहे. आता या योजनेमध्ये तुम्हाला काय काय मिळू शकेल, म्हणजे जे पात्र लाभार्थी आहेत त्यांना काय काय मिळू शकेल, तर चष्मा, श्रवण यंत्र, ट्रायपॉड किंवा स्टिक व्हीलचेअर, फोल्डिंग वॉकर, कमोडची खुर्ची, नी ब्रेस, लंबर बेल्ट किंवा सर्व्हायकल कॉलर इत्यादी उपकरणं या योजनेमध्ये मिळू शकतात किंवा या उपकरणांकरता या योजनेचा लाभ घेतला जाऊ शकतो. आता या योजनेमधला लाभार्थी कोण कोण आहेत, तर दिनांक 31/12/2023 रोजी ज्या लोकांचं वय 65 पेक्षा अधिक आहे किंवा 65 पूर्ण आहे त्या लोकांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. या योजनेचा लाभ घेता येण्याकरता त्यांच्याकडे आधार कार्ड असणं किंवा आधार कार्डाकरता नोंदणी केल्याची पावती असणं आवश्यक आहे. आता याची अंमलबजावणी दोन स्तरांवर करता येणार आहे. एक आहे महानगरपालिका स्तर. महानगरपालिका स्तरावर महापालिका आयुक्त, वैद्यकीय अधिकारी आणि सहाय्यक आयुक्त समाज कल्याण यांच्यावरती जबाबदारी टाकण्यात आलेली आहे. तर जिल्हा स्तरावर जिल्हाधिकारी जिल्हा परिषदेचा मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा आरोग्य अधिकारी आणि सहाय्यक आयुक्त समाज कल्याण आणि जिल्हा समाज कल्याण अधिकारी यांच्यावर या योजनेची जबाबदारी टाकण्यात आलेली आहे. या योजनेचा लाभ कोणाला मिळू शकेल? तर ज्यांचं वार्षिक उत्पन्न 2 लाखाच्या आतमध्ये आहे अशाच लोकांना या योजनेचा लाभ मिळेल. त्याचप्रमाणे अशाच म्हणजे या योजनेमध्ये जी उपकरणं आहेत त्याच उपकरणांकरता गेल्या 3 वर्षात त्या व्यक्तीने इतर कोणत्याही योजनेचा लाभ घेतलेला नसणं हे सुद्धा आवश्यक आहे. आता या योजनेचा फायदा कसा करून घेता येईल? तर या योजनेनुसार जे काही अनुदान यांनी निश्चित केलेलं आहे ते म्हणजे 3000 रुपये. ते 3000 रुपये संलग्न खात्यामध्ये थेट जमा करण्यात येतील. ते ज्या कारणाकरता जमा करण्यात आलेले आहे त्या कारणाचं म्हणजे ते उपकरण खरेदी घेऊन त्याचं बिल 30 दिवसाच्या आत सादर करणं हे सुद्धा बंधनकारक करण्यात आलेलं आहे. आता या योजनेला कागदपत्र कोणती कोणती आवश्यक आहेत? तर आधार कार्ड, मतदान कार्ड, राष्ट्रीयकृत बँकेचं पासबुक, पासपोर्ट आकाराचे 2 फोटो, स्वयंघोषणापत्र आणि शासनाने ओळख निश्चित करण्याकरता जी विविध कागदपत्र निश्चित केलेली आहेत त्यापैकी एखादा कागदपत्र ही कागदपत्र या योजनेचा लाभ घेण्याकरता आवश्यक आहे. आता आपल्याकडे जर एकंदर महाराष्ट्राचा विचार केला तर ज्येष्ठ नागरिकांची संख्या ही बऱ्यापैकी आहे. त्यामध्ये 65 वयापेक्षा अधिक ज्येष्ठ नागरिकांची संख्या ही सुद्धा साधारणतः एक 12-15 लाखाच्या आकड्याच्या सुमारास आहे असा या योजना निश्चित करतानाचाच अंदाज आहे. आणि यापैकी बहुसंख्य लोकांना वयपरत्वे येणारा अपंगत्व किंवा इतर आजार किंवा त्यांचं मनस्वास्थ्य याच्याकरता जे काही उपचार किंवा जी काही उपकरणं घेणं आवश्यक आहे ती जर परवडत नसतील तर त्यांना या योजनेचा निश्चितपणे फायदा होईल. जसा लाडकी बहीण ही योजना राबवण्यात आली, लाडकी बहीण योजनाची प्रसिद्धी सुद्धा चांगल्या प्रकारे करण्यात आली आणि त्याची काही उदाहरणं आता दिसत आहेत की ज्यातनं चिकार फायदा होतो आहे. मला खेद याचा वाटतो की लाडकी बहीणचा जेवढा गवगवा करण्यात आला तेवढा गवगवा या वयोश्री योजनेचा करण्यात आलेला नाहीये आणि त्यामुळे या योजनेमध्ये पात्र लोकांपैकी अनेक पात्र लोकांना अशी काही योजना आहे हेच माहिती नाही. तर आपण किंवा आपल्यापैकी कोणी या योजनेत पात्र असतील तर त्यांच्यापर्यंत ही माहिती आपण अवश्य पाठवा. मगाशी म्हटल्याप्रमाणे महापालिका आणि जिल्हा अशा दोन्ही स्तरावर याची अंमलबजावणी सुरू आहे. साहजिकच याच्या चौकशीकरता आपण महापालिका कार्यालय किंवा जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याशी संपर्क साधू शकता.
आता ज्या शासन निर्णयाने ही योजना जाहीर करण्यात आलेली आहे तो शासन निर्णय आपण आपल्या व्हॉट्सॲप ग्रुपवर लवकरच टाकू. आपल्याला त्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये सामील व्हायचं असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक क्रमांक दिलेला आहे किंवा त्या व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक सुद्धा मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्याचा प्रयत्न करतो. त्याद्वारे आपण त्या ग्रुपमध्ये सामील व्हावं किंवा ग्रुपमध्ये सामील व्हायचं नसेल तर ह्या क्रमांकावर आपण कळवावं की आपल्याला वयोश्री योजनेचं GR म्हणजे शासन निर्णय हवा आहे आणि तो आपल्याला मोफत म्हणजे कोणत्याही शुल्काशिवाय पुरवण्यात येईल. माझी अशी प्रामाणिक इच्छा आहे की ज्या लोकांना या योजनेची पात्रता आहे आणि त्या पात्र लोकांपैकी ज्या लोकांना खरंच या 3000 रुपयांनी फायदा होऊ शकतो त्या जास्तीत जास्त लोकांना या योजनेचा फायदा व्हावा, हाच प्रामाणिक उद्देश हा व्हिडिओ बनवण्याचा आहे. आपणही आपल्याला किंवा आपल्या परिचितांना याचा फायदा व्हावा म्हणून हा व्हिडिओ अवश्य शेअर करा. सर्वसाधारणतः कुठल्याही व्हिडिओला मी हा व्हिडिओ शेअर करा वगैरे असं म्हणत नाही, पण ह्या व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचून जास्तीत जास्त लाभार्थ्यांना त्याचा उपयोग होण्याकरता माझी ही विनंती आहे की हा व्हिडिओ आपण शेअर करावा. धन्यवाद.